जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
नांदारी मार्गाचा कायापालट, नागरिकांमधून समाधान. कोल्हापूर जिल्ह्यातील कोतोली फाटा ते नांदारी फाटा या सुमारे एकोणतीस किलोमीटर अंतराच्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम पूर्णत्वास आले असून या मार्गाने प्रवास करणे आता सुखद व सुरक्षित झाले आहे. पुण्यातील सोनाई इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या नामांकित कंपनीने हे काम हाती घेतले होते. कामाच्या दर्जामुळे परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून या रस्त्यामुळे परिसराचा चेहरा मोहरा बदलला आहे. या प्रकल्पासाठी लागणारा निधी आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे शासनाकडून मंजूर झाला. त्यामुळे गेल्या अनेक वर्षाची मागणी पूर्ण झाली आहे. रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्री ऐरेकर, डेप्युटी इंजिनियर सचिन कुंभार आणि शाखा अभियंता विपुल सावंत यांनी काटेकोर देखरेख केली. कामाच्या गुणवत्तेत कोणतीही तडजोड न करता कंपनीने जबाबदारीने काम पूर्ण केले. किरकोळ त्रुटी त्वरित दूर करण्यासाठी लक्ष देण्यात आले आहे. कंपनीचे business development manager Dhairyasheel Deshmukh यांनी नागरिक व प्रवासी यांच्याशी थेट संवाद साधून पारदर्शक काम केले आहे. त्यामुळे सोनाई हे नाव परिसरात विश्वासार्हतेचे प्रतीक ठरले आहे. कंपनीचे संस्थापक श्रीनिवास पाटील यांनी शून्यातून सुरुवात करून महाराष्ट्राच्या इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रात एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांचे चिरंजीव अंकुश पाटील व अजिंक्य पाटील यांनीही कंपनीच्या प्रगतीत मोलाची भूमिका बजावली आहे. चाळीस वर्षाचा अनुभव, रस्ते, पूल, इमारती, पाणीपुरवठा प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केल्यामुळे राज्यात आपली एक वेगळी छाप पाडली आहे. कोतोली नांदगाव फाटा हा त्याचा आणखी एक यशस्वी नमुना ठरला आहे. या मार्गामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भाग शहराशी अधिक वेगाने जोडला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. नागरिकांनी या कामाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे व बांधकाम विभागाचे अधिकारी यांचे आभार मानले आहे. हा नवा रस्ता म्हणजे नागरिकांसाठी सुरक्षित, दर्जेदार व कायमस्वरूपी सुविधा देणारा ठरणार आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.
त्या कामाची प्रगती काय आणि सद्यस्थिती काय आता सर, काय सांगता येईल आपल्याला?
अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के काम माझं संपलेलं आहे. किरकोळ कामं जी राहिलेली आहेत, ते गटारीची कामं, किरकोळ म्हणजे जे वादग्रस्त विषय होते, शेतकऱ्यांचे वादग्रस्त, आमचे वादग्रस्त नाहीत. दोन शेतकऱ्यांच्या बांधावरनं जे वाद झालेले आहेत ते तिथल्या गटारीची गटारी राहिलेले आहेत, ते पण ह्या आठ दहा दिवसात पूर्ण होऊन जाईल. हे जवळजवळ माझं शंभर टक्के काम संपून जाईल.
आता काही भाग दबलेला आहे, तुमच्या कॉन्क्रीट रस्ता दबलेला आहे, त्या संदर्भात काय सांगता येईल सर आपल्याला?
की हे कसं आहे सर की माझी कंपनी एक नामांकित कंपनी आहे सर.
हां, अच्छा,
ह्या असल्या किरकोळ म्हणजे किरकोळ कामासाठी आम्ही गालबोट लावून घेणार नाही.
येस,
कसं आहे की मोरीच्या ठिकाणी असे एक दोन ठिकाणी झालेलं आहे, रस्ता थोडासा दबला गेलेला आहे. अशी होण्याची शक्यता असते ज्या नवीन मोरी बांधतात त्या त्या मोरीचं आपण तिथलं कॉन्क्रीट काढून तो जो ब्लॉक आहे तो काढून नवीन ब्लॉक घालणार आहे. म्हणजे हे काय आम्ही पेंडिंग ठेवणार, कायम तसंच राहणार अजिबात नाही. माझ्या कंपनीला असली कामं म्हणजे आम्ही चुकीचं काम किंवा चुकीचं कुठं हे दर्जेत कामात ॲडजस्टमेंट नाही साहेब.
दर्जावर तडजोड नाही सर, असं म्हणायचं तुम्ही.
माझं काम एक ए वन क्वालिटीचं राहणार, तुम्हाला त्याचा हे रिस्पॉन्स चांगलाच येणार. पण हे जे झालंय ते होतं असं दोन ठिकाणी झालेलं आहे, ते आपण परत करून घेणार आहे. दहा वर्ष याचा मेंटेनन्स माझ्याकडे आहे साहेब.